Namskar mitrano, aaj aapan pahnar aahot की तुम्ही तुमच्या pdf file passwordला कसे काढू शकता, म्हणजेच pdf file passwordला कसे रिमूव्ह करू शकता. तुम्ही इथे बघू शकता, ही माझी pdf file आहे आणि या pdf फाईलला इथे password आहे. हा password मला माहिती आहे, पण प्रत्येक वेळी pdf file open करताना मला हा password टाकावा लागतो. तर हा password तुम्ही कसा काढू शकता? यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम नावाचे ॲप्लिकेशन दिसेल. तुम्हाला हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर जर तुमच्यासमोर असा इंटरफेस आला तर तुम्हाला इथे प्लसवरती क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला इथे सर्चचं बटन दिसेल. तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचे आहे. pdf password remove, आपल्याला pdf password remove हे सर्च करायचे आहे. pdf password remove हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला इथे I love PDF he website दिसेल. तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईट दिसतील, पण तुम्हाला इथे I love PDF या वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिलेक्टवरती क्लिक करायचे आहे. सिलेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जेवढ्या पण pdf file आहेत त्या तुम्हाला इथे दिसतील. जर तुम्हाला तुमची pdf file इथे मिळाली नाही तर तुम्हाला इथे वरती 3 लाईन्सवरती क्लिक करायचे आहे आणि तुमच्या मोबाईलच्या नावाच्या वरती क्लिक करायचे आहे. आता ज्या पण फोल्डरमध्ये तुमची pdf file आहे त्या फोल्डरला ओपन करायचे आहे. त्या फोल्डरला ओपन केल्यानंतर तुम्हाला ती pdf file select करायची आहे. ती pdf file select केल्यानंतर बघू शकता ही pdf file आपली लॉक आहे. आता हिला अनलॉक करण्यासाठी अनलॉक PDF वरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा ही pdf file आपली अपलोड होईल. यासाठी तुम्हाला जरा वेळ थांबायचे आहे. आता जो पण तुमच्या pdf फाईलचा password आहे तो password तुम्हाला इथे टाकायचा आहे. password टाकल्यानंतर तुम्हाला सेंडवरती क्लिक करायचे आहे. सेंडवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली pdf फाईलचा password इथे निघालेला आहे. आता ही नवीन pdf file आपल्याला डाउनलोड करायची आहे किंवा ही ऑटोमॅटिक डाउनलोड होईल. जर डाउनलोड नाही झाली तर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि डाउनलोडवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला ही pdf file open करायची आहे. जी pdf file तुम्हाला आता password मागणार नाही. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा.